श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे आषाढ अमावस्या आणि या आषाढ अमावस्याची जो प्रारंभ आहे तर तो आज म्हणजेच 3 ऑगस्टला दुपारी 3 नंतर होणार आहे आणि आषाढ अमावस्याची जी समाप्ती आहे तर ती उद्या 4 ऑगस्टला दुपारी 4 नंतर होणार आहे. तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी किंवा कोणतीही अमावस्या असू द्या, अमावस्येच्या दिवशी काय होतं की आपल्या घरामध्ये कटकटी, भांडण, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणवतात आणि जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं ना तर याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्याला आपल्या मुलांवरती सुद्धा दिसून येतात की अमावस्या जवळ आली की मुलांची चिडचिड होते, त्यांना नजरदोषाचा त्रास होतो, मुलांमध्ये अनेक प्रकारच्या समस्या आपल्याला जाणून येत असतात. कारण का? कारण मुलं बाहेर पडतात किंवा घरामध्ये सुद्धा असल्यानंतर काही अशा ॲक्टिव्हिटी करतात बाहेर पडल्यानंतर स्कूलमध्ये किंवा मुलं मोठी असेल तर त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी अशा काही ॲक्टिव्हिटी असतात ना करतात, त्यामुळे काय होतं की त्यांना नजर लागत असते आणि ह्या नजरेचा जो दोष आहे, या नजरेचे जे परिणाम आहे तर ते त्यांच्या स्वभावावरती आपल्याला दिसून येतात. मुलांचा स्वभाव हट्टी होऊन जातो, चिडचिडा होऊन जातो. तर त्यासाठीच अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता संपवायची असते. अमावस्या हा जो दिवस असतो तर तो आपल्या घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. तर यावेळेस आपल्याला आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आपण आंघोळ मुलांना घातली तर त्याने मुलांचे विघ्न, दोष, संकटे, अडचणी, दोष, दारिद्र्य दूर होईल आणि त्याचबरोबर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मग ते त्यांचा व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, अभ्यास असू द्या, तुमचा मुलगा कितीही लहान असला तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी काय करायचं आहे, कोणकोणत्या वस्तू लागणार आहे तर ते आपण बघणार आहोत. पण या उपायाने काय होईल तर त्यांच्यावरती असणारे जे काही नजर दोष आहे, त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा तर तो थोडाफार कमी होईल. आणि फक्त एकदाच करून आपल्याला जमणार नाही तर सलग आपल्याला हे जे उपाय आहे तर ते सलग काही अमावस्या कराव्या लागतात. मग तुम्ही 5 अमावस्या, 7 अमावस्या किंवा 11 अमावस्या जर तुम्ही हे उपाय केले ना तर याचे अनेक चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला जर सकाळी जर मुलं आंघोळ करणार असतील ना तर अतिशय उत्तम. एक 8च्या आत जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. नाही 8च्या आत शक्य तर मुलं ज्यावेळेस तुमची आंघोळ करतात तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला फक्त एकच वस्तू लागणार आहे. हा उपाय तुम्ही लहानातील लहान मुलांसाठी, तुमचा मुलगा कितीही मोठा असू द्या त्यांच्यासाठी करू शकता. मुलं जर बाहेरगावी असतील शिकण्यासाठी तर तुम्ही त्यांना स्वतः सांगू शकतात आणि ते स्वतःसुद्धा त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी वस्तू आहे तर ते टाकतील. तर काय टाकायचं आहे आपल्याला, फक्त एक चमचाभर गाईचं शुद्ध जे दूध असतं तर ते घ्यायचं आहे, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्याने मुलांना आंघोळ करायला सांगायचे आहे आणि ओम नमो नारायणा ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करायला सांगायचं आहे. आता मुलं तुमची लहान आहे तर तुम्ही त्यांच्या अंगाला सुद्धा हे जे दूध आहे, कच्चं दूध गाईचं, तर ते तुम्हाला लावायचं आहे आणि त्याने मुलांना तुम्हाला आंघोळ घालायची आहे. याने मुलांचा चंद्रग्रह मजबूत होतो, मुलांची चिडचिड कमी होते, हट्टीपणा कमी होतो. त्याचबरोबर मुलांवरती असणारे जे काही नजरदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा काही असतात ना मुलांचे शत्रू, का नाही फक्त मोठ्याच मुलांचे असतात असं अजिबात नाही. काही मुलं अशी असतात ना तर त्यांची जी प्रगती आहे तर ती बाकीच्या लोकांना बघवत नाही, आपल्या मुलांची प्रगती काही लोकांना बघवत नाही. तर ते जे शत्रू असतात तर त्या शत्रूंचा सुद्धा जो त्रास आहे तर तो संपूर्ण संपून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला फक्त हे एक चमचाभर गाईचं शुद्ध जे दूध आहे तर ते तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणा यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायला सांगायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.